नमस्कार मित्रांनो महाराष्ट्राचा पुढारी या न्यूज चॅनल मध्ये पुनश्च एकदा मी तुमचं स्वागत करतो आरक्षणाच्या लढाईमध्ये आम्हाला आडवा येणारा कोणीही असो त्याला आम्ही सोडणार नाही मराठा आरक्षण आमच्या लेकरांसाठी जोखी प्राण आहे असे मराठा आंदोलक जनांगे पाटील म्हणाले पहा आमच्या प्रतिनिधीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट त्यांच्यावर सांगितलंय मी त्या दिवशी आता आता या याच्यानंतर बोलले तर मला त्यांच्या विषयचा वेगळा विषय घ्यावा लागणार कारण समाजाला आडू येणारा कोणी असो कोणीही म्हणतो मी तुम्हाला तो मराठ्यांचा असो किंवा ते कोणाचं असो आपण नाही सोडत मराठा आरक्षणाच्या विरोधात आल्यावर आपण नाही सोडत हां तुम्ही दुसरं आमच्या कानाला धरा आम्ही ऐकू पण मराठा आरक्षणात आमच्या पोरांचा जीव आहे आमच्यासाठी ती जीव का प्राण आहे मराठा आरक्षण त्याच्या विरोधात बोलला मग ते कोणी असो त्याला सुट्टी नाही मला वेगळ्या विषयात बोलावं लागणार आहे मग आता इथून पुढे जर बोलले तर त्यांनी असं म्हटलेलं आहे अजित पवार काल की मला कोणी ज्ञानाची भाषा शिकू नये किंवा याबद्दल माझ्या अनुभवाबद्दल बोलू नये खूप वर्ष मी काम केलेलं आहे आणि त्या कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता तुम्हाला ज्ञान शिकायचं आम्हाला आमचं काय आम्ही गुप्त घेतलं काय तुमचं ज्ञान सगळ्या महाराष्ट्रालाच आहे तुमच्या ग्रंथ का तुम्ही ना तुम्ही मला काय करायचं त्याचं मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलू नका तुमचं नामचं काय वैर आहे का मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलल्यावर कोणाला सोडित नाही मी माया परिवाराला सोडित नाही तर तुम्ही कोण लागून गेलात तुम्हाला ज्ञान सांगाल आम्ही कोण तुमच्याकडे भरपूर ज्ञान आहे आम्हाला काय करत तुमच्याकडे भरपूर आहे का थोडं आहे तुमचं आम्हाला गरज नाही ज्ञानाची आमचं घेऊ नका आमच्यामध्ये बोलू नका आम्ही बोललो तुम्हाला पाच महिने तुम्ही कोड आहेत कुठ आहेत तुम्ही एखाद्या मठात गेलात का आश्रमात गेलात का कुठं राहता आम्ही विचारलं तुम्हाला तुम्ही कुठे आम्हाला काय करत तुमचं काहीच नाही ना त्याच्यामुळे तुम्ही आमच्यात बोलू नका ना आमच्यात बोलल्यावर ज्ञान नाही मग आता तुम्ही शांत राहिले तर बरं नसतं मग दुसरा विषय हाताळायला लागेल मला नावी विलायचे माझं माझ्या जातीसाठी मी माझ्या पोनाचं वाटलं नसतं होऊन देत तुम्ही बोलू ना का आमच्यामध्ये आम्ही तुमच्यामध्ये कधी बोललो का तुम्ही इकडं कम गेले तिकडं कम गेले तुम्ही असं कम करता तुम्हाला मराठ्यांनी निवडून दिलं मग मराठ्यांनी आमक्यासाठी निवडून दिलं तुम्ही तमक्याकडे गेले आम्ही काढलं का आम्हाला देणं घेणंच नाही त्या विषयाचं आम्हाला गरजच नाही पडायची पण आमच्या विषयात तुम्ही कशामुळे डोका तुम्ही आमच्या याच्यात डोकले की आमच्या पोराचा आयुष्याचा प्रश्न इथं इथं गोरगरीब मराठी एक झाले तुमच्या पुरातल्या पूर्वी डोक्यात खटकेच असते मराठी पूर्वीचे असे होते हात फिरायला तरी आमचे तुमचे आता मराठी बदलले पूर्वीचे मराठीने राहिले कार्यक्रमच लावते ना मराठी आता कारण जे आमच्या पोरांसाठी तुम्ही काही बोलायला लागला आम्ही कसं काय कोण घेऊ तुम्ही काहीही बोलणार आमचं वाटळ व्हायसारखं हो मग आमच्या पोराचं वाटळ होऊन तुम्ही मोठे म्हणून काय आम्ही तुम्हाला सोडून द्यायचं काय मोठे असून लहान असो मराठा नका आमच्या आयुष्याचा प्रश्न आहे लि तुम्ही काय बोलताना तुम्हाला सुट्टी नाही तुम्ही आरक्षणाच्या बद्दल बोलायचं नाही मग ते कोणी असो आमची लढाई आम्ही लढतो आम्ही आमचं बघू प्रत्येकाच्या मनापणातील मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाण्यास विसरू नका